नमस्कार, मी पल्लवी घाटगे, निवडणूक निर्णय अधिकारी, एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघ. आपण सर्व जाणत जाणतच आहात की वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्या अनुषंगाने जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे छप्पन्न मतदान केंद्र आहेत त्या आणि दोनशे सदोतीस जे आहेत ते पोलिंग स्टेशन लोकेशन्स आहेत. त्या सर्व मतदारसंघ मतदान केंद्रावर हे जुन्नर विधानसभाची जी प्रशासनिक टीम आहे त्यांनी सर्व ज्या पायाभूत सुविधा आहेत, जसे की लाईट आहे, पाणी आहे, या सर्वांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त आपण एकशे अठ्याहत्तर पोलिंग स्टेशनवर वेबकास्टिंग करत आहोत. तसेच प्रत्येक मतदान केंद्राच्या ठिकाणी आपण व्हीलचेअरची सुविधा केलेली आहे, जेणेकरून तिथे अपंग किंवा सिनियर सिटीजन्स आले तर त्यांना त्यांची सोय करण्यात येईल. तसेच प्रत्येक मतदान केंद्रावर दोन स्वयंसेवकांची नियुक्ती केलेली आहे, जेणेकरून सर्व मतदान प्रक्रिया ही सुलभतेने पार पडण्यास मदत होईल. आपल्या सर्वांना या माध्यमातून मी आवाहन करू इच्छिते की सर्वांनी मागील विधानसभेला जुन्नर विधानसभेचं जे पोलिंग पर्सेंटेज होतं ते अराउंड सिक्स्टी एट पर्सेंट होतं. या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करते की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा. ही सर्वांची आपली जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. त्या भावनेतून सर्वांनी वीस तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावावा.